Hello, good morning students. मित्रांनो, आपल्या लहान लहान मुलांसाठी आजचा इंग्लिशचा क्लास आहे. English reading, speaking plus motivational class. मित्रांनो, आजचा हा जो क्लास आहे फक्त इंग्रजीचा नसून तर आपल्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी हा क्लास फार महत्त्वाचा आहे. माझे लहान लहान मुलं असतात विद्यार्थी, बरेच जण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतात परंतु त्यांना जमत नाही. मग ही सुरुवात कुठून करावं सर? एका पालकांनी मला काल फोन केला, म्हणले सर माझ्या मुलाला इंग्रजी बोलावी वाटते परंतु सुरुवात कुठून करावं हेच कळत नाही. मी त्यांना सांगितलं बेसिकपासूनचे माझे व्हिडिओ आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. First of all you try to speak with your childrens, म्हणजे तुम्हाला आपल्या मुलांसोबत बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर एखादे पालक असतील, अज्ञानी असतील, थोडं कमी शिकले असतील, तर त्यांना काय करायचं मित्रांनो, त्यांना आपला जो मुलगा आहे ना तो कोणासोबत राहतो, who is friends of our child. मित्रांनो, जसे आपल्या मित्राचे आपल्या मुलाचे मित्र असतील ना तसं वळण त्या मुलाला लागत असतं. जसं उदाहरण सांगतो तुम्हाला, एखादा मुलगा आहे आणि जर टुकार पोरासंग म्हणजे काम ना धंदा उगाच फिरत राहायचं, कुठं पण काही पण आगाऊ कुठाने करायचे, असं जर तो करत राहिला ना, तुम्ही कितीही जरी कमवून ठेवलं तर तो विद्यार्थी काय करणार आहे, अशा टुकार पोरासंग राहून आगावच होणार आहे. म्हणून आपला मुलगा कोणासोबत राहतो, हुशार मुलासोबत ठेवा, त्याला अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासोबत ठेवा, म्हणजे काय होईल, त्याची प्रगती होईल. नाहीतर आगाव झाला तर त्याला घरी सुद्धा राहता येणार नाही, म्हणून कुठे फिरावं लागेल. म्हणून सांगतो की आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायचं अगोदर आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग मित्रांनो बघा बरं, अशा वयामध्ये, लहान मुलांच्या वयामध्ये जर आपण त्या विद्यार्थ्याकडे लक्ष नाही दिलं, त्या मुलाकडे लक्ष नाही दिलं तर तो काय होतो, आगाव नादाला लागतो काहीतरी आणि काहीतरी आगाऊच कुटाणा करून बसतो, मग त्याला घर सोडून बोंबलत फिरावं लागतं. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, महत्वाचा मुद्दा की बघा इकडे मी एक सुविचार लिहिला आहे, आपल्याला या वयामध्ये त्याला चांगलं शिक्षण द्यायचं आहे. मग काय सांगतो इथे एक सुविचार पहा, डॉक्टर BR आंबेडकरांचा सुविचार आहे, education is the milk of tigress. पहा, whoever drink it will not stopping growling. म्हणजे काय मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. काय, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कुणी तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच आपल्या मुलांना पण या वयामध्ये काय पाहिजे, आपण शिक्षण द्यायला पाहिजे ना. त्याचं वय किती, 20 वर्ष नसेल, 15 ते समजा 10 ते 15 20 वर्षापर्यंत मुलं असतात, पण त्या वयामध्ये आपला मुलगा कोणासोबत राहतो हे आपण तपासलं पाहिजे. It is most important point. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की सर तुम्ही इंग्रजी शिकवायला काय शिकवायला, ते सांगतो तुम्हाला. And then second Second main thing is regular exercise boost mental and physical health. पहा, regular exercise boost mental and physical health म्हणजे काय? नियमित व्यायाम केल्यामुळे काय होतंय? मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारतो. म्हणून आपल्या मुलांना शिक्षण प्लस एक्झरसाइज ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत की त्याला आपण करून घ्यायच्या आहेत त्या. बरेच मुलं असतात लहान लहान मुलं, त्यांना कळत नाही. म्हणजे आपल्या छोट्या छोट्या मुलांना इथपासून आपल्याला सुरुवात करायची आणि छोटे छोटे इंग्रजी वाक्य बोलायला म्हणा. आपल्या मुलाचे जर हुशार मित्र असतील ना, तर ते एक मला म्हणतील, "Please give me pen. Do you want to dinner with me?" म्हणजे असे छोटे छोटे वाक्य ते बोलायला शिकतात. मगच अशाच प्रकारची मी या ठिकाणी काही वाक्य लिहिले आणि ही वाक्य आपल्याला मित्रांनो त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायची, ते वदवून घ्यायचे आहेत. एखाद्या लहान मुलं येत नाही ना सुरुवातीला, ठीक आहे, तुम्हाला काना मात्रा वेलांटी काही नाही आली तरी चालते ना. तुम्हाला ग्रामरची भाषा जरी नाही आली, ग्रामरमध्ये सुद्धा कर्ता कर्म क्रियापद हे जरी नाही आलं तरी सुद्धा आपल्याला आपल्या लहान बाळाकडून असे वाक्य म्हणून घ्यायचे. इंग्लंड, थायलंड ज्या ठिकाणी इंग्रजी बोलली जाते का, त्या ठिकाणचे पालक काही काना मात्रा वेलांटी किंवा व्याकरणाचे नियम सांगून ते बोलत नाहीत ना. डायरेक्ट म्हणतात, "Please come here baby, come here, come, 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 sit down, sit down, do you want eat, eat, eat." फक्त ईट ईट म्हणतात. म्हणजे यापासून आपल्याला इथून सुरुवात करायची. मी एवढं तुम्हाला कळकळीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो की आपल्या मुलांना इथून सुरुवात करा. तुम्ही जर सुरुवातच नाही केली तर दे रे हरी पलंगारी असं तर होतच नाही ना. प्रॅक्टिस करावं लागते. Practice makes man perfect. या ठिकाणी मी वाक्य लिहिले पहा. आता हे छोटं वाक्य आहे. हे काय आहे आपल्या मुलांना माहिती ना. What is this म्हणायचं. आता हे आहे ना बघा, हे समजा हे बोर्ड आहे ना, त्याला म्हणायचं what is this. मग ते समजून घेईल की हे काय आहे. मग ते एक एक एकच वाक्य पाठ केली, what is this. कुठे बाहेर गेलं, sir what is this, what is this, what is this. म्हणजे मी सांगतो मग सर, मी म्हणून त्यांना this is a fan, this is a window, this is a door, this is a chair, this is a table, this is a cupboard, this is a bench, this is book, this is pen. असे कितीतरी वाक्य येतील. म्हणून आपल्याला एक सुरुवात इथून करायची, what is this. म्हणजे काय म्हणायचं आपण इथे लिहायचं. आता मी या ठिकाणी मराठी भाषेत लिहिलेलं आहे, तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहून दाखवतो बघा. आणि तुम्हाला I am doing humble request for all parents, subscribe our channel and watch full video, enjoy. बघा म्हणजे काय, हे काय, मी इथं लिहिणार काय बघा, what is this. आता पहा हे काय आहे. आता पहा, आता व्हॉट, आता ते काय, आता हे झालं what is दिस. म्हणजे एखादी वस्तू जवळ आहे ना तर त्याला पण म्हणायचं what is दिस, ही जवळ आहे. आणि हे लांब असेल तर काय म्हणणार बेटा, काय म्हणणार? What is that. Very good. What is that, W H A T, what is that. म्हणजे थोडे लांब असेल तर त्याला आपण what is that म्हणतो. आता तेथे काय आहे म्हणजे काय म्हणणार त्याला? What is there. बघा, what is there? There म्हणजे तिथे. तेथे काय आहे? तुझे नाव काय? आता सोपा प्रश्न आहे ना. तुम्ही म्हणता, सर, आम्हाला छोटे छोटे गोष्टी सांगायची नाही. मित्रांनो, छोट्या छोट्यापासूनच थेंबे थेंबे तळे साचे असं आपल्याला सुरुवात इथून करायची आहे. लहान मुलं आहेत आपले. आता बरेच मुलं म्हणतात, सर, तुम्ही सांगता मोटिवेशनमध्ये असं असं करत असं करत नाही. असे सांगतो, त्याचं आपल्याला अनुकरण करायचं आहे. जोपर्यंत आपण याचं अनुकरण करणार नाहीत, प्रॅक्टिस करणार नाहीत, तोपर्यंत आपले मुलं इंग्रजी बोलू शकत नाही. माझे लहान लहान दुसरीपासूनचे मुलं इंग्रजी बोलत असतात. पहा, इथं सोपं वाक्य, what is your, पहा, what is your name? पहा, हे लवकर कर. आता पहा, हे लवकर कर, do it fast. बघा, do it fast. Fast म्हणजे लवकर. आता हे करू नको अरे म्हणजे काय म्हणणार त्याला? डोंट, सांग मला काय म्हणणार? हे करू नको. Don't do it. Very good. Don't do it. हे करू नको. आता हे कर, do it. Do it. हे कर. आणि मला दे म्हणजे काय? Give me. Right, very good. Give me. बघा, अशा प्रकारचे आपल्याला छोटे छोटे वाक्य घ्यायचे आहेत. छोटे छोटे एकदम. Please give me water. आता एखादा आजोबा बसलाय, Sanket, come here, please give me water. म्हणजे असं छोटे छोटे वाक्य आपल्याला घरी बोलायचे. तुम्ही जोपर्यंत मुलांसोबत घरी बोलणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला येणार नाही. आता बरेच पालक म्हणतात, सर, आम्ही अडाणी आहोत, आम्हाला तर काहीच येत नाही. प्रयत्न करा ना. माझा व्हिडिओ बघा. युट्यूब आहे, मोबाईल आहे, मोबाईल ओपन करा, त्यावरती माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत छोटे छोटे. ते व्हिडिओ बघा आणि तसा प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर 100% तुम्हाला ते येणार. मला दाखव म्हणजे काय म्हणणार? Show me. बघा, इथं पुढचं वाक्य आहे, इथपर्यंत झालं. आता मला दाखव म्हणजे काय? Show me. SHOW me, show me. तर इथं लिहिणार कसं? Show me. Show me. मी म्हणजे मला. शो मी म्हणजे मला दाखव. आता माझं ऐक. माझं ऐक म्हणजे काय? Listen to me. Very good. Listen to me. LISTEN, listen to me म्हणजे माझं ऐक. आता रडू नकोस. Don't cry. रडू नकोस. Very good. Don't cry. रडू नकोस. DONT, don't cry. रडणे बंद कर. आता लहान मुलं बरं पहा, वर्गामध्ये लहान पहिलीच्या वर्गामध्ये आलेले मुलं असे रडतात, त्यांना म्हणते don't cry, don't cry. आणि रडणे बंद कर म्हणजे काय म्हणणार तुम्ही? बघा, इथे सांगतो, रडणे बंद कर. Stop crying. Stop crying.
Stop crying. Cry म्हणजे रडणे, क्राईंग म्हणजे, स्टॉप क्राईंग म्हणजे रडणे बंद कर. आता माझ्याकडे बघ म्हणजे काय म्हणणार? Look at me. Look at me म्हणजे माझ्याकडे बघ. मला माहित आहे. I know. KNOW. पहा, KN no नाही म्हणायचं, फक्त नो, परंतु याचा नो असं नाही म्हणायचं. नो, I know म्हणजे, नो म्हणजे माहित असणे. I know म्हणजे मला माहित आहे. आणि मला माहित नाही, I don't know. Very good. I don't know. Know, NOW. अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.